अनेक व्हरायटीच्या सुंदर आकर्षक गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर 1, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. आमच्याकडं घरगुती गणेशोत्सव मंडळांसाठी 1 ते 7 फुटापर्यंत आकर्षक व योग्य दरात गणेश मूर्ती मिळतील. सुंदर गौरी मुकुट, अखंड गौरी मूर्ती उपलब्ध. मंडळांसाठी हव्या त्या रंगात मूर्ती रंगवून मिळतील. मनपसंत मूर्तींचं आजच बुकिंग करा. संपर्क मूर्तिकार रमेश आनंदराव कुंभार व सौ समता रमेश कुंभार, 9860981727, 9404412598.
जिल्हास्तरीय शालेय वुशू स्पर्धेत श्री चिदंबर गुरुकुलला 9 सुवर्ण व 1 रौप्य, 3 कांस्य पदके. सुवर्ण पदक विजेत्या खेळाडूंची कोल्हापूर विभागीय शालेय वुशू स्पर्धेसाठी निवड. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा परिषद सांगली, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हास्तरीय शालेय वुशू क्रीडा स्पर्धा मिरज तालुका क्रीडा संकुलित क्रीडा अधिकारी माननीय श्री प्रशांत पवार यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्साहात व शिस्तबद्धरित्या संपन्न झाल्या. या जिल्हास्तरीय शालेय वुशू क्रीडा स्पर्धेत श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट अकॅडमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा भोसेच्या खेळाडूंनी 9 सुवर्ण, 1 रौप्य व 3 कांस्य पदके मिळवली असून सुवर्ण पदक विजेत्या खेळाडूंची ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या कोल्हापूर विभागीय कार्यालय शालेय वुशू क्रीडा स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सुवर्ण पदक विजेते खेळाडू असे: बिराप्पा तांबे, रवी लोखंडे, संस्कार चव्हाण, स्वप्नील शिंदे, सार्थकुमार पाटील, मलिका मगदूम, श्रुती निकम, मयुरी कांबळे, राणी चोतमल. तर रौप्य पदक शिवराज चव्हाण यांनी, तर करण माने, ओंकार यमगर, ओमराजे चव्हाण यांनी कांस्य पदक मिळवले. या सर्व खेळाडूंचे चिदंबरदास गुरु गोविंद महाराज यांनी शुभ आशीर्वाद देऊन पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या. या सर्व यशस्वी खेळाडूंना मुख्य प्रशिक्षक आप्पासाहेब तांबे, किरण कचरे, मुख्याध्यापक शिक्षक, सांगली जिल्हा वुशू असोसिएशनचे अध्यक्ष माननीय श्री सम्राट बाबा महाडिक, सचिव श्री सुरेश चौधरी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. SK news Marathi, Sangli.